नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे, मजेत ना? गणपती येत आहेत, त्यासाठी आपण मक्याचा चिवडा करणार आहोत. हे मक्याचे पोहे आहेत, बघू शकता तुम्ही. ह्याच्यासाठी मी इथे डाळ्या घेतल्यात, थोडे मनुके घेतलेत आणि थोडे काजू घेतले. ते काजू एकाचे फक्त मी दोन करून घेतलेत. शेंगदाणे घेतलेत एक वाटी. हा अर्धा किलो मका आहे, अर्धा किलोचा मक्याचे पोहे आहेत हे. आणि हे शेंगदाणे ना आमच्या घरात खूप खातात, अगदी चिवड्यामधले मोजून मोजून, त्यामुळे मी जरा जास्तच टाकते. मिरच्या घेतल्यात, या कमी तिखट आहेत, पोपटी आहेत मिरच्या. आणि कढीपत्ता घेतलाय, थोडीशी पिठी साखर घेतली आहे. इथे तेल तापायला ठेवलेलं आहे मी. आणि ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी मी मसाले घेतलेत. इथे काश्मीरी मिरची पावडर एक घेतली, एक चमचा घेतली आहे. आणि थोडं तिखट घेतलं आहे. मी थोडा कमी तिखट करणार आहे कारण माझा मुलगा जास्त तिखट खात नाही. त्यामुळे तुमच्या घरात जर तिखट खात असतील तर तुम्ही तिखटाचं प्रमाण इथे वाढवू शकता. त्यात आपण हिरव्या मिरच्या पण घेतल्यात. इथे सेंधव नमक घेतलं आहे, साधं नमक नाही घेतलं आहे मी. इथे धणा पावडर आहे, सॉरी जिरा पावडर आहे, सॉरी जिरा पावडर आहे, हळद आहे आणि हा चाट मसाला आहे. आता आपण हे जे तिखट घेतलं आहे ह्याच्यामध्येच हे सगळे मसाले टाकून घेऊया. नमक, सेंधव नमक, जिरा पावडर, हळद आणि चाट मसाला. चांगला व्यवस्थित तो मसाला हलवून घ्यायचा आहे. बघू शकता अप्रतिम कलर आलाय. आता आपण हे साईडला ठेवू. तेल तापलेलं आहे, थोडा थोडा पोहे टाकून आपण इथे मी पेपर घेतलेला आहे, पेपरावर टाकते कारण माझ्याकडे एवढी मोठी परात वगैरे नाही आहे, त्यामुळे आधी मी इथे पेपरावर टाकून घेते. आणि तुमच्याकडे जर टिश्यू पेपर असेल तर न्यूज पेपरवर तो टिश्यू पेपर ठेवा आणि त्याच्यावर टाकलं तरी चालेल. माझ्याकडे टिश्यू पेपर नाही आहे, त्यामुळे मी डायरेक्ट न्यूज पेपरवर टाकणार आहे.
अशा प्रकारे आपण सगळे पोहे मक्याचा चिवडा आपण हे करून घेऊया, तळून घेऊया. बघू शकता हे आपलं शेवटचं हे होतं झालेलं आहे. अर्धा किलोचा मक्याचा पोळा चिवडा हा भरपूर होतो. पेपर भरल्यावर मी इथे काढून घेतलंय परातीमध्ये, बघू शकता तुम्ही. प्लस टोपात पण मी काढले कारण परात सुद्धा माझी भरली होती. इथे बघू शकता, इथे परातीत पण आहे आणि टोपात पण आहे. आपण हा अर्धा अर्धा करून घेऊया, म्हणजे मसाला मिक्स करताना आपल्याला सोपं जाईल. आता आपण हे साईडला ठेवूया. आता इथे मी शेंगदाणे टाकून घेते. शेंगदाणे चांगले गरम करूया. शेंगदाणे गरम होत आहेत तोपर्यंत इथे आपण हा जो मसाला तयार केलेला आहे हा टाकून घेऊया. अर्धा हे ह्या चिवड्यामध्ये टाकायचा आहे आणि अर्धा ह्याच्यात टाकून घेऊया. पूर्ण मसाला टाकणार आहे मी. चिवडा खालीवर करून घ्यायचा आहे चांगला. आता आपण हे जे सगळे जिन्नस घेतलेले आहेत आपण आता हे सगळे भाजून ह्याच्यात टाकणार आहोत. शेंगदाणे टाकले, आता आपण डाळ्या टाकूया. डाळ्या पण आपण टाकून घेतल्यात. आता आपण काजू टाकू घेऊ, काजू टाकूया. काजू पण चांगले भाजून घ्यायचे.
अर्धे ह्याच्यात टाकलेत, अर्धे टोपात टाकलेत. आता आपण मिरच्या टाकून घेऊया. मिरच्या चांगल्या खरपूस भाजायच्यात. जर त्या कच्च्या राहिल्या तर आपला चिवडा नरम पडू शकतो, त्यामुळे मिरच्या चांगल्या भाजायच्या. थोड्या मिरच्या इथे टाकते, थोड्या मिरच्या आपण टोपामध्ये काढले त्याच्यामध्ये पण टाकून घेऊया. आता कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता पण चांगला कडक करायचा आहे, कुरकुरीत करायचा आहे. कढीपत्ता पण झालाय आपला. लास्टला मी इथे मनुके घेतलेत. थोडेसेच भाजायचे आहेत मनुके, जास्त नाही. मी गॅस बंद करते. हे बघा, झालेत आपले मनुके. आता इथे थोडी थोडी पिठी साखर टाकून घेऊया. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया. चांगलं दोन्ही मिक्स करायचं. परातीमधलं पण हाताने छान मिक्स करायचं. दोन्ही चिवडे मी मिक्स केलेत, एक परातीमध्येच टाकलेत, बघू शकता तुम्ही. छान झालाय बघा. हे बघा, आवाज खूप सुंदर झालाय आणि चवी आपण केलाय तर आपण खायलाच पाहिजे. अप्रतिम झालाय. नक्की रेसिपी करून बघा मक्याच्या चिवड्याची. हा हवाबंद डब्यामध्ये ठेवलात ना तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून, महिनाभर राहतो. पण हा इतका सुंदर झाला ना की तुम्ही आठ दिवसात संपवाल. आपल्या गौरी गणपतीसाठी आपल्याला फराळाचं हे लागतंच, त्यामुळे हे करून ठेवायचं. माझ्याकडे गौरी बसतात, त्यामुळे मी हे सगळे फराळ करून ठेवते, करतेच दरवर्षी. रेसिपी नक्की करून बघा आणि आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.